नमस्कार, मी अश्विनी, अशू recipe मराठीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये वर्षभर टिकणारी अशा पावडर बनवणार आहोत. ते कलर सुद्धा येणार, चव सुद्धा लागणार आणि तिखट सुद्धा होणार, म्हणजे कलर खूप छान येणार आणि जास्त तिखट प्रमाणात काश्मीरी मिरची पावडर वापरणार आहोत, काश्मीरी मिरची वापरणार आहोत आपण. तर चला काय कुठल्या कुठल्या मिरची आपण वापरणार आहेत ते दाखवते. आणि नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खूपच छान असणार आहे, लाईक सुद्धा करून घ्या. घरच्या घरी आपल्याला लाल तिखट तयार करायचं आहे, म्हणजेच त्यासाठी मी घेतलेले काही प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहे. इथं मी काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे, ही कलरचं काम करते. आणि इथे ही बेडगी मिरची घेतलेली आहे. बेडगी मिरची तिखट नॉर्मल असते, म्हणजे जास्त तिखटही नसते आणि जास्त फिकीही नसते, दोन्ही मस्त कलर पण मस्त येतो याने. आणि तिखटसाठी मी इथे घेतलेली आहे अशी ढोबळी मिरची घेतलेली आहे. ही फार तिखट असते आणि चवीलाही छान असते. जशी लवंगी मिरची आपले काम करते तशीच ही मिरची काम करते. मला इथे लवंगी मिरची भेटली नाही, मी कर्नाटकला राहते, त्यासाठी मी घेतलेली आहे ही ढोबळी मिरची. खूप तिखट असते ही, चवीलाही खूप छान असते. तर मी काश्मीरी मिरची घेतलेली आहे अर्धा किलो आणि बेडगी मिरची घेतलेली आहे अर्धा किलो. आणि जी ढोबळी मिरची आहे किंवा ढोबळी मिरचीच्या ऐवजी लवंगी मिरची वापरू शकता. लवंगी आपल्या गावी लवंगी मिरचीच वापरतात, इथे नाही भेटली म्हणून मी ही मिरची वापरताय. ती पावशेर घेतलेली आहे. जास्त प्रमाणात तिखट नाही करायचं, नॉर्मल तिखट ठेवायचं आहे, त्यासाठी मी पावशेर ढोबळी मिरची घेतलेली आहे तिखटसाठी आणि कलर मस्त येतो. आता आपण ह्या मिरच्या मी मस्त असं कमी गॅसवर भाजून घेणार आहे, छान भाजून आणि गिरणीतून दळून आणणार आहे. मी मोठी कढई ठेवून घेतलेली आहे आणि त्यात थोडे थोडे करून मी मिरच्या टाकणार आहे. या पद्धतीने मी मिरच्या भाजून घेणार आहे, कमी गॅसवर भाजणार आहे आणि तेल नाही टाकणार, कारण की गिरणीतून दळून आणायचं आहे. तर मी पहिले विचारून आले, त्यांनी सांगितलं तेल टाकलं तर गिरणीतून व्यवस्थित होत नाही बारीक, त्यासाठी बिना तेलाच्या आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहे व्यवस्थित या पद्धतीने आणि कमी गॅसवर भाजायचे आहे. आपण उन्हात ठेवून घेतले होते मिरच्या 2 दिवस, छान कडकडीत अशा वाळलेल्या आहे. आवाजावरून तर वाट बघत असाल तुम्ही, खूप छान असा आवाज येत आहे मिरच्यांचा. याच पद्धतीने मी सर्व मिरच्या भाजून घेणार आहे.
मिरची पावडर बनवण्यासाठी आपल्या मिरच्या सर्व भाजून थंड करून घेतलेल्या आहे आणि आता मस्त बघू शकता, मस्त असे जास्त नाही, हलक्या हलक्या भाजून घेतल्या होत्या मी. आता दळून आणण्यासाठी निघणार आहे, त्यासाठी मी पिशवीत भरून घेतलेला आहे. आता आपण जेव्हा मिरची पावडर बनवून आणू तेव्हा आपण बघूया कशी होते. बघत असाल आपली मिरची पावडर मस्त अशी तयार आहे आणि कलर मस्त आलेला आहे. एकदाच मसाला हा एकाच वेळेस मिरची पावडर टाकल्यानंतर कलरही आणि तिखटही होणार आहे, मस्त होते. नक्की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा.